कर्णिक साहेब, जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्री विक्रम देशमाने साहेब, जिल्हा परिषद उपशिक्षणाधिकारी माननीय श्री BD Kannauj sir, Maratha Vidyaprasarak Samaj संस्थेचे सरचिटणीस सन्माननीय ॲडव्होकेट नितीन भाऊ ठाकरे साहेब, त्याचबरोबर जिल्हा अधिकारी कार्यालयातील तहसीलदार माननीय श्रीमती मंजुषा घाटगे मॅडम, त्याचबरोबर सकाळ वृत्तपत्र समूहाच्या उत्तर महाराष्ट्र आवृत्तीचे निवासी संपादक माननीय श्री अभय सुपेकर साहेब, तसेच या आवृत्तीचे युनिट हेड माननीय संजय पाटील साहेब, आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक सन्माननीय श्री थोरात सर, उपमुख्याध्यापक श्री उगले सर, पर्यवेक्षक श्री शेळके सर, कोतवाल सर, रायते सर, उपस्थित सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी अतिशय महत्त्वाच्या अशा जनजागृतीपर कार्यक्रमासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. तेव्हा विद्यालयाच्या वतीने मी सर्वांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत करते.
मित्रांनो नमस्कार. आताच आपल्याला मॅडमनी विचारलं की संक्रांत सण जवळ आला आहे का? आलाय ना? सगळ्यांना पतंग उडवायला आवडतो, बरोबर? धन्यवाद. आजच्या या कार्यक्रमासाठी सकाळच्या विनंतीला मान देऊन आलेले नाशिकचे पोलीस आयुक्त माननीय संदीप कर्णिक साहेब, नाशिकचे जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्री विक्रम देशमाने साहेब, त्याचप्रमाणे मराठा विद्या प्रसारक संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन टिकरे साहेब, त्याचप्रमाणे तहसीलदार श्रीमती मंजुषा घाटगे मॅडम, हे सर्व मंडळी वेळात वेळ काढून सकाळच्या विनंतीला मान देऊन आज तुम्हा मुलांसाठी इथं आलेले आहेत, त्याबद्दल त्या सर्वांचं मी पहिल्यांदा आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. ही सर्व एक सुद्धा जाणकार नागरिक घडत आहात. आज ही जी शपथ आज आपण घेणार आहोत, प्रतिज्ञा घेणार आहोत, याचा सर्वदूर प्रसार तुमच्या मित्रांमध्ये, नातेवाईकांमध्ये, त्याच्याबरोबर तुम्ही ज्या परिसरात राहत आहात तिथले जे पतंग उडवणारे विद्यार्थी आहेत, मोठी मंडळी आहेत, त्यांच्यामध्ये जागृती करावी.
फटाके प्रत्येकजण उडवतो आणि त्या फटाक्याने प्रदूषण होतो हे सांगितल्यानंतर अनेक विद्यार्थ्यांनी प्रदूषणकारी फटाके न उडवण्याचा वसा घेतला आणि ते पाळत आहेत. तसंच मोठी प्रशासनातली अधिकारी मंडळी आलेली आहे, पोलीस आणि प्रशासनातली मंडळी हे यांच्या पातळीवरती खूप प्रयत्न करत आहे आणि नियमाचा दंडुका दाखवत कारवाई करत आहे, परंतु काही घटक त्याला जुमानत नाही. त्यांच्याबाबत आपल्याला जागृती करायची आहे. त्यासाठी आपण निर्धार करूया आणि शपथ प्रतिज्ञा घेऊया. मी आपले दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. अतिथी देवो भव हा आपल्या भारतीय संस्कृतीचा खास विशेष. या उक्तीला जागूया उपस्थित सर्व मान्यवरांच्या सत्काराने. प्रथमतः मी आपल्या मराठी सन्माननीय ॲडव्होकेट नितीन भाऊ ठाकरे साहेब यांना विनंती करते की त्यांनी पोलीस आयुक्त माननीय, यानंतर मी साहेबांनाच विनंती करते की त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक, यानंतर माननीय श्री अभय सुपेकर साहेबांना मी विनंती करते की त्यांनी जिल्हा परिषद, यानंतर सुपेकर साहेबांना माननीय श्री मित्रांनो, संक्रांत सण म्हटला की सर्वांच्याच आनंदाला उधाण येतं आणि आनंदाबरोबरच स्पर्धा सुरू होते ती पतंगबाजीची. आपलाच पतंग अधिक अधिक उंच जावा हा अट्टहास आणि त्यातून होणारी इतरांच्या पतंगांची काटाकाटी. केवळ याच स्पर्धेमुळे मग बंदी असलेल्या नायलॉन मांजाचा उपयोग सर्रासपणे होतो. परंतु या आनंदापोटी शेकडो प्राणी पक्ष्यांचा निष्पाप बळी गेल्याच्या, अनेक लोक जखमी झाल्याच्या घटनामुळे याविषयी जनजागृती व्हावी हे गरजेचे आहे. हे ओळखून सकाळने जी ठोस भूमिका घेऊन सामाजिक चळवळ उभी केली आहे, त्या चळवळीमध्ये आपण देखील सहभागी होणार आहोत आणि ही जनजागृती आपण देखील करणार आहोत. तेव्हा मान्यवरांच्या उपस्थितीत नायलॉन मांजा प्रतिबंधात्मक प्रतिज्ञा आपण या ठिकाणी घेणार आहोत. ही प्रतिज्ञा आपल्याला देणार आहे आपल्या विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक श्री कदम सर. सरांना मी विनंती करते. सर्व विद्यार्थ्यांना.
नायलॉन मांजा हा जीवघेणा आहे. त्याच्यामुळे अनेकांच्या जीवावर बेतते. यांच्या जीविताला धोका उत्पन्न होतो. अनेकांना नायलॉन मांजामुळे जीव गमवावा लागतो.
मनुष्यासह प्राणीमात्रांना घातक ठरणारा
पर्यावरणाचा ऱ्हास करत आहे, जीवनाला धोका उत्पन्न करत आहे. पतंग उडवण्याचा आनंद घेत असताना इतरांच्या जीवनाला उद्ध्वस्त करणारा हा नायलाॅन मांजा मी कधीही वापरणार नाही. इतर कोणी त्याचा वापर करत असेल तर त्याला त्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करेन. समाजातील अन्य घटकांना नायलाॅन मांजा वापरण्यापासून परावृत्त करेन, त्यांचे प्रबोधन करेन. पतंग उडवण्याचा आनंद लुटताना इतरांच्या जगण्याचा बेरंग होऊ देणार नाही. स्वतःसह इतरांमध्ये सामाजिक बांधिलकीचे भान निर्माण करण्याचा प्रयत्न करेन. जय हिंद.
त्यांचा आवाज येतोय. आजपासून म्हणजेच या वर्षापासून हा एक नवीन आणि महत्त्वाचा संकल्प आपण या ठिकाणी करणार आहोत. पतंग उडवताना नायलाॅन मांजाचा वापर आपण करणार नाही. हा संकल्प या ठिकाणी आपण केलेला आहे. हा संकल्प आपल्याला मोडायचा नाही. या ठिकाणी या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन माननीय श्री अभय सुपेकर साहेब या ठिकाणी करीत आहेत.
आपण सर्वांनी प्रतिज्ञा घेतली त्याबद्दल पहिल्यांदा मी तुम्हा सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. आजच्या या कार्यक्रमाला अत्यंत व्यस्त असतानाही माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब, जिल्हा पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने साहेब, उपशिक्षणाधिकारी BD Kanoj sir, त्याचप्रमाणे तहसीलदार श्रीमती मंजुषा घाडगे मॅडम, आपल्या संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे साहेब हे वेळात वेळ काढून आले, त्याबद्दल या सर्व मान्यवरांचे मी सकाळ परिवाराच्या वतीने आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपण आज केलेली प्रतिज्ञा ही प्रत्यक्षात उतरूया आणि इतरांना सांगूया, इतरांनाही नायलाॅन मांजा वापरणार नाही याबाबत त्यांना प्रवृत्त करूया आणि मी आपली रजा घेतो. धन्यवाद.
कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मान्यवर अतिथी आपल्याकडे उपस्थित झालेले आहेत. 6 जानेवारी हा पत्रकारिता दिन म्हणून सर्वत्र अतिशय आनंदाने साजरा केला जातो. 6 जानेवारी रोजी बाळशास्त्री जांभेकर यांनी मराठीतील पहिले दर्पण हे नियतकालिक सुरू केले. त्याचे स्मरण म्हणून हा दिवस सगळीकडे पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. समाजाच्या जागरूकतेसाठी, लोकशाहीच्या मजबूतीसाठी आणि शैक्षणिक विकासासाठी समाजाचे दर्पण म्हणून अतिशय महत्त्वाची भूमिका बजावणारे पत्रकार हे लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जातो. राष्ट्रीय चारित्र्य घडवणारे, समाजाला योग्य दिशा देणारे असे पत्रकार आज योगायोगाने या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या विद्यालयामध्ये उपस्थित आहे. सर्व मान्यवरांना मी विनंती करते की त्यांनी आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी उपस्थित सर्व सन्माननीय पत्रकारांचा या ठिकाणी सत्कार करावा.
सर, समोर इकडे.